आज आपण मकर संक्रांति विशेष सोप्या पद्धतीने कुरकुरीत तिळाची चिक्की बनवणार आहोत. तिळाची चिक्की परफेक्ट तयार होण्यासाठी गुळाचा पाक व्यवस्थित झाला आहे की नाही हे मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ही चिक्की महिनाभर हवाबंद डब्यामध्ये चांगली राहते. नमस्कार, MM Patil किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तिळाची चिक्की बनवण्यासाठी सर्वात आधी तीळ भाजायचे आहेत. तर कढईमध्ये एक वाटी तीळ घ्यायचे आहेत. इथे मी बिना पॉलिशचे पांढरे तीळ घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे पॉलिशचे सुद्धा पांढरे तीळ घेऊ शकता. आता तीळ कमी आचेवरती सतत हलवून खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर सतत हलवून भाजल्याने तीळ सर्व बाजूने छान भाजले जातात आणि तिळाचा रंगसुद्धा हलका बदललेला दिसेल. तर 4-5 मिनिटांनी तीळ कमी आचेवरती छान भाजले आहे. आता हे तीळ ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत चिक्की सेट करण्यासाठी इथे मी चॉपिंग बोर्ड घेतला आहे. चिक्की बनवण्याआधी इथे आपण ह्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्यासोबत लाटण्याला सुद्धा आपल्याला इथे तूप लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पोळीपाट सुद्धा घेऊ शकता. तर असं तूप लावून घेतल्याने चिक्की छान पटकन निघते आणि अजिबात चिकटून राहत नाही. आता चिक्की बनवण्यासाठी गुळाचा पाक बनवायचा आहे. तर त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने तीळ मोजून घेतले आहेत त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी साधा गूळ घेतला आहे. गूळ बारीक कापून घेतला आहे. तर 1 वाटी तिळासाठी 1 वाटी भरून गूळ घ्यायचा आहे. गूळ वाटीमध्ये थोडा दाबून भरायचा आहे. इथे मी साधाच गूळ घेतला आहे, चिक्कीचा गूळ घेतला नाहीये. आता हा गूळ व्यवस्थित आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. चिक्की बनवण्यासाठी गुळाचा पाक व्यवस्थित झाला पाहिजे. तर इथे कमी आचेवरती सतत हलवून गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, गूळ चांगला मेल्ट झाला आहे. आता गुळाचा पाक करण्यासाठी 4-5 मिनिटे गुळाचा पाक कमी आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला इथे गुळाचा कडक पाक तयार करायचा आहे. तर गुळाचा कडक पाक कसा ओळखायचा हे आपण पुढे पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता, पाकाला इथे फेस यायला सुरुवात झाली आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपण पाक चेक करूया. तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये पाकाचे थोडेसे थेंब टाकायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, गुळाच्या पाकाची गोळी तयार होते, पण गोळी थोडी मऊसूद आहे आणि हे बघा पाक असा ताणला जातो आणि चिकट होतो. तर असा आपल्याला पाक नकोय, आपल्याला इथे कडक पाक करायचा आहे. तर इथे मी आणखीन 1-2 मिनिटे कमी गॅसवरती पाक शिजून घेते. आता पाकाचा रंग आणखीन डार्क झालेला आहे. आता आपण पुन्हा चेक करूया. तर हे बघा गुळाच्या पाकाची मस्त अशी कडक गोळी तयार झाली आहे आणि पाण्यात टाकल्याबरोबर त्याचा आवाजही येतो आणि गोळी बोटांनी तोडल्याबरोबर पटकन तुटत आहे. तर इथं मस्त असा कडक पाक तयार झाला आहे. आता लगेच भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि गॅस बंद करून तीळ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे तीळ आपल्याला छान पटकन एकजीव करून घ्यायचे आहेत. तर हे बघा तीळ छान एकजीव झाले आहेत. तर इथे चिक्कीचं मिश्रण तयार झालं आहे. आता हे गरम गरम मिश्रण लगेचच तूप लावलेल्या बोर्डवर काढायचं आहे आणि लगेच लाटण्याने आपल्याला इथे पसरून घ्यायचं आहे. हे आपल्याला पटापट करायचं आहे. तर लाटण्याला आपण इथे तूप लावल्याने मिश्रण लाटण्याला चिकटणार नाही. तर हे बघा मिश्रण छान पसरून झालं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडही देखील नाही. तर chikki छान तयार होत आहे. आता हे मिश्रण गरम गरम असताना आपल्याला लगेचच पिझ्झा कटरच्या साहाय्याने इथे मी कट करून घेते. जर तुमच्याकडे पिझ्झा कटर नसेल तर सुरीने सुद्धा तुम्ही हे कट करून घेऊ शकता. तर इथे चौकोनी आकारामध्ये मी इथे कट करून घेते. जर इथे मिश्रण थंड झालं तर chikki व्यवस्थित कट होणार नाही, त्यामुळे गरम असताना आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर इथे chikki मस्त अशी कट करून झाली आहे. आता ही chikki थंड होण्यासाठी 1 तास ठेवायची आहे.
तर इथे चिक्की छान थंड झाली आहे. आता चिक्की काढून घेते. तर अगदी सहजपणे चिक्की निघत आहे. मस्त अशी चिक्की तयार झाली आहे. तर चिक्की प्लेटमध्ये ठेवल्याबरोबर आवाज येतो, म्हणजे मस्त कुरकुरीत चिक्की तयार झाली आहे. तर इथे सर्व चिक्की काढून घेते. तुम्हाला एक चिक्की तोडून दाखवते. तर इथे आपली छान कुरकुरीत चिक्की तयार झाली आहे. तर ही चिक्की 25 ते 30 दिवस डब्यामध्ये भरून आरामात टिकते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.